नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचे आतापर्यंत सहा हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झाले आहे, परंतु सातवा हप्ता केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडेल याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना लागलेली आहे. पण अद्याप विसावा हप्ता हा शेतकऱ्यांना मिळाला आहे pm kisan योजनेचा, पण त्याच्यासोबत नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता भेटल अशी आशा शेतकऱ्यांना होती, पण शेतकऱ्यांना हा हप्ता भेटलेला नाही. आता बऱ्याच शेतकऱ्यांना चिंता आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा भेटणार का किंवा तो बंद झाला, असे बरेच प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांना उपस्थित होते. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो हप्ते आहेत ते हप्ते चालूच राहणार आहेत, ते हप्ते बंद झालेले नाहीत. तर शेतकरी बांधवांना थोडा धीर धरायचा आहे. या ठिकाणी काही काळानंतर शासनाचा एक महत्त्वपूर्ण जी आर येईल आणि त्या जी आरच्या माध्यमातून सातव्या हप्त्याची घोषणा होईल. जर तुम्हाला याचं बेनिफिशरी स्टेटस पाहायचं असेल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचंय आणि त्या ठिकाणी जाऊन तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी pm kisan योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी पात्र आहेत ते शेतकरी आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. शेतकरी बांधवांनो, आतापर्यंत जे pm kisan योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो महाराष्ट्र राज्यातील शहाण्णव लाख शेतकऱ्यांना भेटलेला आहे. म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी सुद्धा तेवढेच शेतकरी या ठिकाणी पात्र राहणार आहेत. गेल्या वेळेस नमो शेतकरी महासन्मान निधीच्या त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना हा हप्ता भेटला होता, पण त्याच्यामध्ये जे काही शेतकरी आहेत त्यांनी अद्याप ई केवायसी, बँकेमध्ये त्रुटी, बँक पासबुकमध्ये त्रुटी किंवा इतर आधार अपडेट नसणं, केवायसी नसणं अशा बऱ्याच अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या. त्या जर शेतकऱ्यांनी दुरुस्त केला तर येणारा जो हप्ता आहे pm kisan योजनेचा किंवा नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आता प्रतीक्षा लागलेली आहे शेतकऱ्यांना, जोपर्यंत महाराष्ट्र शासनाचा जी आर येत नाही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याबाबत, तोपर्यंत शेतकऱ्यांना थोडी प्रतीक्षा ही करावीच लागणार आहे. तर आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना दोन हजार रुपये या ठिकाणी मिळतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.